जय हिंद. मी पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे, केज पोलीस स्टेशन. आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद आणि शहरातील ख्वाजाबाबा यांच्या संदलच्या अनुषंगाने, विविध धर्मांच्या उत्सवांच्या अनुषंगाने आज पोलीस स्टेशन केज यांच्याकडून हद्दीतील सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी शांतता समितीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शांतता समितीच्या, शांतता कमिटीच्या बैठक ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश शिंदे सर, IPS, Ambajogai उपविभाग, ज्यांच्याकडे केज उपविभागाचा अतिरिक्त कार्यभार आहे. त्यानंतर आपल्या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार श्री राकेश गिड्डे सर, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले केज नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्री धोपेसाहेब आणि आपल्या MSEB.
नंतर काही नियम सांगून तुमच्या आनंदावर काही विरजण घालणार नाही. सर्वजणांनी उत्साहाने साजरं करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. फक्त उत्साहाने साजरं करत असताना आपल्याकडून कुणाला त्रास होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. एक दोन तीन जे मुद्दे तुम्ही प्रकर्षाने सांगितले, त्यामध्ये एक MSEBचा एक विषय होता. मी सय्यद मॅडमांना अशी सूचना करतो की त्यांनी एक रजिस्टर ठेवावं आणि त्या रजिस्टरमध्ये ज्या सर्वांच्या उद्या संध्याकाळपर्यंत तक्रारी येतील किंवा काही अडचणी असतील तर त्या सगळ्या सॉल्व्ह कराव्यात आणि ते रजिस्टरच्या काही फोटोकॉपीज आमच्या तहसीलकडे द्याव्यात. काय होतं, अनेक जण आम्ही तक्रार दिलेली आहे म्हणतात किंवा आम्ही लेखी सांगितलेलं आहे, तोंडी सांगितलेलं आहे, पण ते अनेकदा होत नाही. त्यामुळे सय्यद मॅडमांना माझी सूचना आहे की एक रजिस्टर मेंटेन करून त्यामध्ये सर्वांच्या सूचना घेऊन उद्या संध्याकाळपर्यंत सर्वांनी त्यांच्याकडे सूचना द्याव्यात आणि त्या सूचनांच्या अनुषंगाने ते पूर्ण करून ते आम्हाला कळवतील. एक नगरपालिकेचा देखील, एक नगरपंचायतीचा देखील एक विषय होता की रस्त्यांवरील जे काही खड्डे आहेत तर ते खड्ड्यांची अरुणभाई देखील बोललेले आहेत, CO साहेब बोललेले आहेत, त्या अनुषंगाने खड्डे भरून घेतले जातील. सगळ्या नागरिकांना देखील माझी एक सूचना आहे, मंडळांना सूचना आहे, आपण जे स्टेज घालत आहोत यामुळे वाहतुकीला अडथळा होणार नाही ह्याची एक काळजी घ्या, जेणेकरून आपल्या ठिकाणी जे भाविक येतील, जे नागरिक येतील, पाहायला येतील, या सर्वांना काही अडचण होणार नाही. आणि पुढचा अजून एक मुद्दा सांगितला होता तो एक पुढचा एक तुम्ही मुद्दा सांगितला होता, तो टोल नाक्याच्या संदर्भात होता. सदर रस्ता हा सध्या MSRDC कडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे MSRDCचे जे सर्व अधिकारी असतील, टोल प्रशासनाचे असतील, यांच्या आपण पुढील आठवड्यामध्ये सर्व लोकप्रतिनिधी आणि रस्त्याच्या संदर्भात अडचणी या नागरिकांकडूनही प्राप्त आहेत आणि आम्ही जेव्हा रस्त्याने जात असतो तेव्हा आम्हालाही काही गोष्टी दिसतात. तर त्या अनुषंगाने एक बैठक आयोजित करून त्याविषयीचं नक्की काय करता येईल याच्या सूचना आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांना कळवूया. एक पुढचा अजून एक विषय होता, तर गणेशोत्सव आहे हा या वर्षीपासून राज्य महोत्सव म्हणून शासनानं त्याला घोषित केलेला आहे. तर एक म्हणजे जो उत्साहाचा सण आहे हा चांगल्या पद्धतीनं साजरा करणं, आपल्या ज्या परंपरा आहेत त्या चांगल्या जपणं आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपल्या काही चांगले देखावे, काही चांगल्या गोष्टी बाहेर येतील याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. त्यामुळं जर आपल्याकडे काही विविध कोणी उपक्रम राबवणार असेल, काही देखावे जे एकदम समाजोपयोगी काही संदेश देणारे असतील तर त्याचीही माहिती तुम्ही आमच्याकडे द्या. फक्त आम्ही ती माहिती कलेक्ट करणार नाही, तर मी त्याच्यामध्ये साधारणपणे राज्यात 480 गणपती मंडळांना तालुकास्तरीय, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा पारितोषिकं देखील दिली जाणार आहेत. आणि जे तालुकास्तरीय उत्कृष्ट गणपती मंडळांचा जी निवडायची समिती आहे त्याचा मीच अध्यक्ष आहे. त्यामुळे जे दोन आपल्याला गणपती मंडळ निवडायचे आहेत तर त्यांनाही माझी विनंती आहे सर्व मंडळांना की आपण आपले जे देखावे केलेले आहेत, काही समाजाच्या दृष्टिकोनातून चांगल्या काही बाबी आयोजित केल्या असतील तर त्याचे तुम्ही रील्स बनवा, काही फोटोज वगैरे हे सगळे आपल्याकडे तयार करा आणि प्रशासनाला देखील कळवा. काय होतं, आपण खूप चांगल्या गोष्टी करतो पण अनेकदा ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा आम्ही तिथपर्यंत पोहोचत नाही. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की तशी आपण सर्वांनी देखील आमच्याकडे माहिती द्यावी.